नमस्कार, मी तुषार दामगुडे. आपण सगळ्यांना कल्पना असेलच की नुकतंच राजीव गांधी प्राणी संग्रहालय येथे काही हरणांचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला. काल मी त्याचे संचालक श्री राजकुमार जाधव साहेब यांना भेटून या प्राण्यांच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी, तसेच या प्राण्यांना आठवड्यातून दोन दिवस प्राणी संग्रहालयात सुट्टी मिळावी अशी मागणी केलेली आहे. सर्वप्रथम मी हे नमूद करू इच्छितो की राजकुमार जाधव साहेब हे अत्यंत सक्षम अधिकारी आहेत, चांगले अधिकारी आहेत, परंतु या ठिकाणी जेव्हा इतक्या प्राण्यांचा लागोपाठ मृत्यू झाला आहे तर तो शंभर टक्के नैसर्गिकरित्या होण्याची शक्यता थोडी कमी आहे. त्याच्यामध्ये कुठं नेमकी कमतरता झाली, कोणत्या कर्मचाऱ्याकडून काही हलगर्जीपणा झाला का, याची चौकशी करणं गरजेचं आहे आणि जे कोणी याला जबाबदार असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी. दुसरं, जगभरामध्ये एक अशी चर्चा सुरू आहे की आपल्या मनोरंजनासाठी, आपल्या आनंदासाठी प्राण्यांना असं डांबून ठेवणं हे योग्य आहे का? परंतु लहान मुलांना जेव्हा आपल्याला काही आनंद द्यायचा, त्यांना प्राणी जगताची ओळख करून द्यायची, त्यासाठी जगभरामध्ये संग्रहालयाची कल्पना पुढं आली आणि जी की काही प्रमाणात योग्य देखील आहे. परंतु ताजमहालनंतर जर देशामधलं दुसऱ्या क्रमांकाचं पर्यटन स्थळ असेल तर ते राजीव गांधी प्राणी संग्रहालय आहे असं मला कळलं. आता कल्पना करा की आपल्याला त्यामध्ये डांबलं आहे आणि रोज पंधरा वीस हजार वेगवेगळ्या स्वभावाचे वागणारे लोक आपल्याला बघतायत, आपल्याकडे पाहून हसतायत, आपल्याला दगडी मारतायत किंवा आपल्या पुढे चित्र विचित्र हातवारे करतायत, तर त्याचा शंभर टक्के नैसर्गिक काही नकारात्मक परिणाम या प्राण्यांच्या मनोस्थितीवर होत असावा. तोही एक मानवतावादी, एक हिंदू म्हणून मला फार गंभीर वाटतो, दुर्दैवी वाटतो. कारण आपल्या साधू संतांनी, हिंदुत्ववादी देवी देवतांनी बघितलं तर प्रत्येकाच्या जवळपास एक प्राणी आहे. त्यांनी अनेक आपल्या लिखाणामध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली आहे. त्यामुळे देशाचा नागरिक म्हणून, एक हिंदुत्ववादी म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्या प्रकाराकडे सहानुभूतीने बघायला हवं आणि सरकारने याचा गंभीरपणे विचार करून जर आपल्याला प्राणी संग्रहालय बंद करता येत नसेल तर किमान त्या प्राण्यांना आठवड्यातून दोन दिवस विश्रांती द्यावी, ही माझी राज्य सरकार व केंद्र सरकारला नम्र विनंती.
प्राणी संग्रहालय बंद करण्याची देखील काहींनी मध्यंतरी मागणी केली होती, त्या मागणीला तुमचं समर्थन आहे का? आणि जर का अशा पद्धतीनं दोन दिवस प्राण्यांना रेस्ट म्हणून जर ठेवायचं झालं तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात?
जगभरामध्ये या विषयावरती खूप सखोल संशोधन झाले, त्याचे वेगवेगळे अहवाल देखील बाहेर आलेले आहेत. या विषयातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं देखील राज्य सरकार व केंद्र सरकारने मत मागावं. मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की जी आपली लहान मुलं आहेत त्यांना हत्ती, माकड अशा वेगवेगळ्या प्राण्यांचा परिचय व्हावा म्हणून संग्रहालय असावीत, पण ती अधिकाधिक नैसर्गिक अधिवासाच्या जवळ जाणारे असावीत. तसेच यांना नेमके कोणत्या प्रकारचे लोक भेट देत आहेत आणि ते कशा प्रकारे तिथं वागत आहेत याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. आणि मी म्हटलं ना पुन्हा एकदा की कदाचित आपल्याला प्राणी संग्रहालय बंद करता येऊ शकत नसतील, परंतु त्यांना योग्य तितक्या प्रमाणात विश्रांती देणं मात्र फार गरजेचं आहे. तर आठवड्यातून दोन दिवस किमान त्यांना सुट्टी द्यावी असं मला वाटतं, कारण सुट्टीची गरज तर आपल्याला देखील आहे. आपण पण सुट्टी शनिवारी अर्धा दिवस आणि रविवारी पूर्ण दिवस घेतो, मग ते प्राण्यांबाबत का घडू नये? आपण सगळ्यांनी याच्यावर विचार करावा.
जाधव सरांनी काय सांगितलं?
जाधव साहेबांनी आम्हाला एक सकारात्मक त्याचा प्रतिसाद दिला. ते स्वतः त्या दिव म्हणजे काल जेव्हा आम्ही तिथं गेलो ते स्वतः त्या संदर्भात चौकशी करत होते, काम करत होते. त्यांनी आम्हाला भेटल्यानंतर आम्ही आमची भूमिका त्यांना स्पष्ट करून सांगितली. त्याच्यावरती जे आमचं निवेदन आहे त्याच्याबाबत निर्णय घेणं हे काही त्यांच्या अखत्यारीत येत नाही, ते तर केंद्र सरकारकडून यावं लागेल, कारण राजीव गांधी प्राणी संग्रहालय हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. तिथं एखादा प्राण्याला अगदी साधं जेवण जरी चारायचं असेल, एखादं केळ किंवा तत्सम, तर खूप परवानगी आणि अनेक भानगडी हे कराव्या लागतात. त्यामुळे अचानक कुणीतरी आला आणि त्याचं काही मागणी केली ते लगेच मंजूर होणार आहे असं काही माझा दावा नाही आहे. आज आपण या विषयाला छेडल्यानंतर किमान त्याच्यावरती साधक बाधक, अनुकूल प्रतिकूल अशी चर्चा होऊन हा विषय पुढे येईल, नागरिकांमध्ये याच्याबाबत सकारात्मक नकारात्मक चर्चा होईल आणि त्याच्यातून जे मंथन होईल ते आपण सगळ्यांनी मान्य करूयात.
पर्यटक अनेक तिथं भेट देत असतात, मात्र प्राण्यांसोबत ते कशा पद्धतीने गैरवर्तन करतात त्याबद्दल काही सांगता येईल?
मी तिथं जवळच राहिला आहे, गेली अनेक वर्ष मी तिथल्या नागरिकांचं वर्तन बघतो. ज्या नागरिकांना साधं पार्किंग कसं करायचं ते कळत नाही, ज्या नागरिकांना अशा ठिकाणी गुटखा खाऊन रस्त्यांवरती आतमध्ये थुंकू नये, सार्वजनिक ठिकाणी सिगारेट पिऊ नये, या साध्या गोष्टींचं भान नाही, त्या आतमध्ये त्या प्राणी संग्रहालयात गेल्यानंतर त्यांना आवाज देणं, त्यांना भीती दाखवणं, त्यांच्यापुढं वेडं वाकडे चाळे करणं, अशी अनेक कृत्य ते करताना आढळतात. म्हणजे आता आपल्या इकडे त्याच्याबाबत काही कठोर कायदे केले गेले म्हणून ठीक आहे, पण जर तिथं जर सुरक्षा रक्षक नसतील तर काही वेळा त्याच्यामध्ये आतमध्ये प्रवेश केल्याचं पण आपल्याला दिसतं. कुणी दगडी मारतो, कुणी प्लॅस्टिकच्या काही पिशव्या आतमध्ये टाकतो, कुणी बाटल्या फेकतो. म्हणजे इतके विकृत लोक आहेत. आणि कल्पना करा असे पंधरा हजार लोक म्हणजे या पूर्ण महिन्यामध्ये किती लाख लोक तिथं येत असतील, कशा प्रकारचं वर्तन करत असतील. आपण कल्पना करू शकतो की आपल्याला जर अशा ठिकाणी जर डांबलं आणि अशी काही कृत्य कोणी आपल्यासमोर करायला लागलं तर आपल्या मनावर काय परिणाम होईल. त्यामुळं मी ही मागणीवरती सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी सर्वांना विनंती करतो.